शक्तीपीठ हा विकासाचा महामार्ग असल्याने तो चंदगड विधानसभा मतदारसंघातून जावा, अशी मागणी भाजपचे सहयोगी आमदार शिवाजी पाटील यांनी केली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लज उपविभागीय कार्यालयापर्यंत यात्रा काढली होती, त्यावेळी ते बोलत होते.
हा शक्ती मार्ग, भक्ती मार्ग नागपूरपासून गोवा रोड जोडल्यामुळे पार दिल्लीपासून जे मोठमोठे मोठमोठे कंटेनर गाड्या, मोठमोठे उद्योगधंदे यासाठी एक वाव मिळाला. आमच्या भागाचा विकास अजिबात झालेला नाही आहे. आमच्याकडे साधा आजपर्यंत एक ॲम्ब्युलन्स पण कुठल्या नेत्याने विचार नाही केला. त्या नेत्यांनी फक्त पाकिट संस्कृतीच केली आणि तिथंच त्यांनी फक्त लोकांना खुश तेवढंच केले. आणि आपला हा आंदोलन नाही की मोर्चा नाही, हे आपलं महाराष्ट्र शासनाच्या समर्थनात आम्हाला विकास व्हावा, आम्हाला रस्ता हवा आणि रस्त्याच्या माध्यमातून आमच्या तरुणांना एक रोजगार निर्माण व्हावा.
ज्या प्रकारे समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्याचा विकास झाला, त्याच धर्तीवर शक्तीपीठ महामार्गामुळे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या भागांचा विकास होईल, असंही ते म्हणाले. या मोर्चात स्थानिक नागरिक आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवसेना.